नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी उन्हाळी लागणे यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. आपण अनेकदा लोकांना उन्हाळी लागणे असं बोलताना ऐकतो. उन्हाळी लागण्याची कारणे अनेक आहेत. यासाठी उन्हाळी लागणे म्हणजे काय प्रत्येकाला माहीत असणं हे खूप आवश्यक आहे. तर उन्हाळी लागणे म्हणजे प्रोस्टेट ग्रंथींना सूज येऊन लघवी करताना दाह जाणवणे. साधारणपणे मूत्रमार्गात इन्फेक्शन झाल्यामुळे देखील बऱ्याच वेळेस उन्हाळी लागण्याचा त्रास होतो. शरीरात अतिउष्णता असेल किंवा अतिउन्हात काम केल्यामुळे देखील हा असा त्रास आपल्याला होऊ शकतो. आणि याचे मुख्य कारण म्हणजे urinary tract infection, sexual transmitter infection किंवा पोस्ट्रेज इन्फेक्शन किंवा याचे एक कारण मुतखडा देखील असू शकते. तर असो, आपल्याला कुठल्याही कारणामुळे हे त्रास जाणवत असतील तर यापासून सुटका करण्यासाठी अगदी साधा सोपा घरगुती असा नॅचरल उपाय घेऊन आले आहे की यामुळे सहजतेने हे त्रास निघून जातात. युरिन इन्फेक्शन बरे होतात, जळजळ निघून जाते व वारंवार लघवी होण्याचा त्रास देखील यामुळे निघून जातो. तर यासाठी कुठलीही तांब्याचे पात्र घ्या, कारण तांब्याचे जे पात्र असते यातील पाणी जे आहे हे युरिन इन्फेक्शन बरे करते. उन्हाळीचा त्रास असेल, उष्णतेचा त्रास असेल तर यावर देखील हे खूप गुणकारी असते. तर आपल्याकडे जे पात्र असेल ते पात्र आपण घेऊ शकतो. आणि येथे मी 1 चमचा भरून बडीशोप घेतली आहे. तर ही बडीशोप यामध्ये टाकून द्या. 1 चमचा बडीशोप व 1 चमचा भरून अखंड धने यामध्ये टाकायचे आहेत. हे दोन्ही जे पदार्थ आहेत हे आपल्या शरीराकरता उपयुक्त तर आहेच, परंतु यामुळे शरीरात जी हीट वाढलेली असते ही देखील निघून जाते व शरीरातून अगदी थंड होते. आणि जर शरीरातील हीट निघून गेली तर हा उन्हाळी लागण्याचा जो त्रास आहे ना तो देखील सहजतेने निघूनच जाणार आहे. आणि यामध्ये माठातील नॉर्मल पाणी टाकून द्यायचे आहे. आणि तुमच्याकडे जर तांब्याचे पात्र नसेल तर आपण दुसरे साधे पात्र घेतले तरी देखील चालेल, परंतु तांब्याचे जे पात्र असेल तर तांब्याच्याच पात्राचा इथे वापर करायचा आहे. तर हे याप्रमाणे तयार करून रात्रभर असेच झाकून ठेवून द्यायचे आहे. म्हणजे या पदार्थांचा जो अर्क आहे हा रात्रभर या पाण्यामध्ये छान उतरतो. तर मी पहिले तयार करून ठेवले आहे. तर हे जे तयार झालेले जे पाणी आहे ना हे दुसऱ्या दिवशी सकाळी याप्रमाणे गाळून घ्यायचे आहे. संपूर्ण पाणी गाळून घ्या.
आणि हे जे मिश्रण उरले आहे ना, हे आपण भाजीमध्ये वाटणामध्ये वापरू शकतो. हे बघा, या पाण्यामध्ये किती सुंदर असा अर्क उतरलेला आपल्याला दिसत आहे. पाण्याचा रंग पूर्णपणे बदलला आहे. तर याप्रमाणे हे तयार करून सकाळी सकाळी उपाशीपोटी हे संपूर्ण पाणी आपल्याला पिऊन घ्यायचे आहे. असे फक्त तुम्ही 3 दिवस करा. आणि हा उपाय करताना पाणी भरपूर पिणे आणि हे पिल्यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ न खाणे, हे जरी तुम्ही केले ना तर अवघ्या 3 दिवसातच उन्हाळीच्या समस्या पूर्णपणे निघून जातात व वारंवार आपल्याला त्रास देखील जाणवणार नाहीत. आणि हे जर लहान मुलांना द्यायचे असेल ना तर हे अर्धे मिश्रण एका वेळेस लहान मुलांना द्यायचे आहे. लहान मूल म्हणजे काय, तर 3 वर्षापुढील मुले. आणि जर प्रौढ व्यक्तींना द्यायचे असेल म्हणजेच 15 वर्षापुढील व्यक्ती, तर हे संपूर्ण मिश्रण एका वेळेस पिऊन घ्यायचे आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.